वासियांना सुख द्यावं. आता कुंडलवाडीची सभा केली, सभेला सुरुवात केल्याबरोबर तिथेही पाऊस आला, लोक पावसातही बसून आहे. काँग्रेस आणि बीजेपीच्या सभेला लोक जर गेले, दोन तासाचा जर ॲग्रीमेंट झाला असेल आणि तिसरा तास सुरू झाला तर लोक खुर्च्यावर उठायले, म्हणायले तीनशे रुपये आता चालणार नाहीत, पाचशे रुपये द्यावे लागतील. गाड्या घेऊन दाराच्या पुढे उभं करायले, गाड्यामध्ये कोणी बसना, पोरांचे ब्रँड विचारायले, चारशे रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये. काय वेळ आली भाजप आणि काँग्रेसवर. पुढच्या कालखंडामध्ये तर असं होईल की यांच्या स्टेजवर बसा म्हणलं तरी माणसं बसणार नाहीत, इतकी वाईट अवस्था या दोन्ही पक्षाची होऊन जाणार. परवाला मोदी आले होते नांदेडला. आता पंतप्रधान माणूस आहे, परंतु त्यांनी एक नवाच पॅटर्न भारताच्या राजकारणामध्ये आणलेला आहे आणि तो पॅटर्न म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल, हा पॅटर्न. आणि त्या पॅटर्नचा एक भाग त्याने नांदेडच्या सभेमध्ये सुद्धा लोकांच्या पुढे ठेवला. नांदेडच्या सभेमध्ये बोलताना पंतप्रधान पदासारख्या महत्वाच्या पदावर असलेली व्यक्ती किती बॅलन्स्ड, किती व्यवस्थितपणानं वैचारिक पातळीवरून, उमेदवाराजवळ दारूचा पैसा आहे असं लोक म्हणतात, असला तरी त्यांनी खर्च केला ना बिचाऱ्यानं. खर्च केल्यावर उमेदवाराची अपेक्षा असते की पंतप्रधानासारख्या व्यक्तीनं भाषणामध्ये उमेदवार म्हणून आपला उल्लेख करावा, परंतु मोदी साहेब आहेत त्याचा भारीच पॅटर्न, त्यांनी उमेदवाराचा उल्लेख तर केलाच नाही, उलट ते जनतेला असं म्हणाले, या उमेदवाराला बघून मतदान करू नका, मला बघून मतदान करा. म्हणून. आमचं म्हणणं आहे मोदी साहेब तुम्हीच येऊन उभं टाकायला पाहिजे होतं, या बुजगावण्याला कशाला उभं केलं. दुसरे मुख्यमंत्री, आता मोदी केंद्रामध्ये तर खाली राज्यात त्याचाच अवतार फेकेंद्र, आणि भाषण तर असं करतो की शाळेतल्या वक्तृत्व स्पर्धेतलं पोरग बोलतंय तसं. मुख्यमंत्री पदावरच्या आहात, काय बोलता तुम्ही, त्या पदाची तरी जरा पात्रता ठेवा. ते म्हणाले आपल्या भाषणामध्ये की आमचा उमेदवार म्हणजे म्हणजे भाजपचा उमेदवार, आमचा उमेदवार म्हणजे तेल लावलेला पैलवान आहे. तुम्ही युट्यूबवर बघू शकता, पेपरला पण आलं होतं. देवेंद्र फडणवीस हा फार बेरकी माणूस, म्हणजे ते जे बोलतात त्याच्या पाठीमागे निश्चित काहीतरी अर्थ असतो. म्हणजे त्यानं जनतेला डायरेक्ट सांगून टाकलं, हा तेल लावलेला पैलवान आहे, म्हणजे बारा पक्ष फिरून आलाय, कुणाला सापडला नाही, तुम्हाला सापडलं तर बघा, म्हणजे ते आम्हाला बी सापडण्याची शक्यता नाही असं सांगितलं त्यांनी. हे चरित्र भाजपाचं आहे. तुम्हाला मोकळेपणानं सांगतो आणि खरं सांगतो, भाजप आणि काँग्रेस दोघांची सेटिंग आहे. जसं टीव्हीवर आपण मॅच बघतो, जोरदार मॅच चाललेला असतो, छत्तीस बॉलमध्ये पन्नास रन काढायचे असतात, आपला बीपी वाढतो बघणाऱ्याचा, कोण जिंकते की आपल्याला काहीच मिळणार पण आपला बीपी वाढते. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला कळते की आपला बीपी वाढवणारा जो मॅच होता तो आधीच फिक्सिंग होता. मग लय डोसकं उठते. नांदेड जिल्ह्यामध्ये भाजप आणि काँग्रेस यांची आधीच मॅच फिक्सिंग आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे दोन उमेदवार नाहीत ते, ते दोघं एक होऊन वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधात लढायला तयार. एवढी ताकद वंचित बहुजन आघाडीने निर्माण केलेली आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादावर आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर ही आपली ताकद उभी राहिलेली आहे. बंधू, कसली सेटिंग आहे तर तिकडं गडकरीला, म्हणजे भाजपचा मोठा नेता गडकरीला जो काँग्रेसनं उमेदवार दिलाय तोही असंच बुजगावून आहे, एकदम डमी उमेदवार. आणि त्या बदल्यामध्ये मग चव्हाण सोबत त्यांची सेटिंग झाली की नांदेडमध्ये सुद्धा तसंच बुजगावून डमी उमेदवार द्यायचा. अहो भाजपचे कितीतरी जुने कार्यकर्ते तीस चाळीस वर्षापासून काम करणारे, एखाद्याला तर उमेदवारी द्यावी. बरं, काँग्रेसमधून भाजपात ज्यांनी उड्या मारल्यात तशी ऐंशी टक्के भाजप नांदेडची ही काँग्रेसचीच आहे. काँग्रेसचं जहाज बुडायलंय असं वाटल्याबरोबर गप्पा गप उंदरायनं उड्या हाणल्या तिकडे त्या जहाजावर. तुमच्याही भागामधले धोतर वरी करून तेली हाणली उडी, मेवण्यानं म्हणलं जाय तिकडं, हाणली उडी. त्यांना तरी द्याव की तिकीट. तिकीट कोणाला दिलं? ज्याचं नांदेड लोकसभेमध्ये नाव सुद्धा नाही. लोक म्हणाले हमारे अंगणे में तुम्हारा क्या काम, कारण ते लातूर लोकसभेचं पार्सल ते आपल्या उरावर इथं भाजपानं टाकलेलं आहे. आणि एवढा महाप्रतापी माणूस आहे, बारावी पास शिक्षण आहे. आता तिथं काय कंधारची तहारी बिर्याणी भजे खाऊन झोपायचे काय? तिथं इंग्रजीत चालतं, तिथं संविधान वाचावं लागतं, नाहीतर तिथं ओवैसी साहेब आहेतच फाडून काढायला.
मग असा डमी उमेदवार दिला, त्याचं कारण काँग्रेस आणि बीजेपीची सेटिंग आहे. त्यामुळे काँग्रेस आता काय बोलते, कुठल्याही भाषणामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, आता ते प्रदेशाध्यक्ष राहिले नाहीत बरं का, ते फक्त शहराध्यक्ष राहिलेले आहेत, कारण प्रदेशात फिरच ना आलेत ना, ते शहरातच आहेत मुक्कामाला. कारण वंचित बहुजन अघाडी त्याच्या स्वप्नात पण येईल, त्याला वाटायला आता डिपॉझिट वाचवायचे कसंही करून, कारण आपण येत नाही. सगळे राजकीय विश्लेषक म्हणाले की काँग्रेस तीन नंबरला गेली, म्हणून ते कधीतरी मुसलमान समाजाकडे चाललेत, त्याला भाषणात म्हणाले की यदि तुम वंचित बहुजन आघाडी को वोट करोगे तो बीजेपी का फायदा होगा. दुसऱ्या बाजूला म्हणाले माझ्या वडिलांची लई पुण्याई आहे, त्यांच्यावर लई जनतेनं प्रेम केलं, त्यामुळे जनता निश्चितपणानं या लोकसभेमध्ये सुद्धा माझ्यावर प्रेम करेल आणि मला संसदेत पाठवेल. अहो लोकांना एवढं प्रेम केलं की प्रेम आटायची वेळ आली. लोक आता प्रश्न विचारतात, आम्ही एवढं प्रेम केलं, तुम्ही आम्हाला काय दिलं? तुमच्या वडिलांना प्रेम केलं, तुम्ही म्हणताय म्हणून तुमच्यावर केलं, तुम्ही म्हणताय म्हणून तुमच्या बायकोवर केलं, तुम्ही म्हणताय म्हणून तुमच्या मित्रावर केलं, तुम्ही म्हणताय म्हणून तुमच्या शेजाऱ्यावर केलं. आता कुणा कुणावर प्रेम करायला होतं आणि किती वेळ प्रेम करायला होतं? त्यामुळं आता केवळ मुस्लिम समाजापर्यंत जाऊन त्यांना भीती घालण्याचं काम काँग्रेस करीत आहे. ते म्हणताय की जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं तर काँग्रेस पडेल, पण बीजेपी सत्तेवर. याचं उत्तर उलेमानच दिलं. उलेमानं काँग्रेसच्या या प्रदेशाध्यक्षाला, उमेदवाराला टरटरा फाडलं, त्याचं डिसेक्शन केलं. त्यावेळेला ते घाबरून गेले. त्याला वाटलं आता काय उलेमा धर्मगुरू म्हणतायत की काँग्रेसनं सत्तर वर्ष मुसलमानांना फसवलेलं आहे. शंकररावजीच्या काळामध्ये मुसलमानांचं एक शिष्टमंडळ त्यांच्याकडे गेलं आणि म्हणालं की आमचे मतं आजपर्यंत तुम्ही घेतलेले आहेत, पण आमचा उमेदवार कधी तुम्ही उभा करत नाही. त्यावेळेला शंकररावजीने जे उत्तर दिलं होतं ते उत्तर जरा ऐकून घ्या. शंकररावजी असं म्हणाले होते की जर काँग्रेसनं मुसलमान उमेदवार दिला तर हिंदू मतदान करीत नाही, त्यामुळे मुसलमान उमेदवार पडतो. तेच उत्तर उलेमांच्या सभेमध्ये अशोकराव चव्हाण म्हणजे उमेदवार त्यांनी दिलं. आम्ही या ठिकाणी जाहीरपणानं वंचित बहुजन आघाडीची भूमिका मांडतो. आम्ही नांदेड शहरामध्ये एका विधानसभेला आमच्या मुस्लिम भावाला उभं करणार आहोत.
आणि आम्ही हे दाखवून देऊ की मुस्लिम भावाला आमचे हिंदू भाऊ मतदान करतील आणि निवडून आणतील. काँग्रेसला सांगा म्हणा येऊन पुढे, आहे का त्यांच्याजवळ हिंमत? त्याचं कारण आहे बंधूंनो, काँग्रेसचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि चावायचे दात वेगळे आहेत. त्यांना फक्त मुसलमानांचे मतं पाहिजेत, मुसलमानाचा उमेदवार चालत नाही. आणि त्यामुळं वंचित बहुजन आघाडी ज्या वेळेला म्हणायली त्याचं उत्तर द्यायली का काँग्रेस? आताची माझी ही पाचशे ब्याऐंशीवी सभा आहे. कितवी? पाचशे ब्याऐंशी. माझा आवाज टोटल बसलेला आहे. दररोज गरम पाणी पिऊन मी प्रवास करतो. संसार आमचा चाकाला बांधलेला आहे. तेवढ्याबद्दल थोडंसं बोलतो बंधूंनो. मुस्लिम भाईंना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्ही बेखौफ हो के आप वंचित bahujan aghadi के साथ जुट जाओ, इनका डिपॉझिट इंशाअल्लाह हम जब्त कर देंगे. त्यामुळे आता काँग्रेस मुस्लिम समाजाच्या पुढे जाऊन जे नाटक करायली त्यांना फक्त त्यांचं डिपॉझिट वाचवायचंय. मुस्लिम समाजानं सांगितलं नाही आम्ही वंचित बहुजन आघाडी सोबत राहणार, तर तुम्हाला मी या ठिकाणी शपथपूर्ण सांगतो काँग्रेसचं डिपॉझिट सुद्धा राहणार नाही, भाजपाचा तर निवडून येण्याचा प्रश्नच नाही. वंचित बहुजन आघाडी मुसलमान जर सोबत आला तर तुम्हाला सांगतो किमान दीड लाखाच्या मताधिक्यानं लीडनं निवडून येईल, हे मी तुम्हाला आज सांगतो. आणि दुसरी गोष्ट मला जाता जाता तुम्हाला सांगितलं पाहिजे बंधूंनो, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी म्हणजे जातीचं संघटन नाही, जातींना विश्वास देऊन राजकारण करणारं एक संघटन आहे. त्यामुळं आज मुस्लिम बांधवाला जर उद्या असेंब्लीमध्ये धनगर बांधव मतदान करणार असतील तर आज धनगराच्या उमेदवाराला मुस्लिम बांधवांनी मतदान केलं पाहिजे, तरच तो विश्वास असेल. जसं परभणीला मुस्लिम उमेदवार दिलेला आहे आणि तुम्ही फेरोज लालाला विचारू शकता, मी माझ्या मुस्लिम मी माझ्या मुस्लिम भावाला मतदान करण्यासाठी माझ्या धनगर समाजातल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे. ही विश्वासाचं नातं आहे, त्यामुळे ते विश्वासाचं नातं आपण टिकवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, तरच वंचित बहुजन आघाडी जिंकणार आहे. आता वंचित बहुजन आघाडी मॅनेज झाली, उमेदवार मॅनेज झाला, अरे उमेदवाराच्या नावावर एक एकर नाही, उमेदवाराच्या नावाने एक गुंठा नाही. आज पगारीवर जगणारा एक माणूस आहे, दोन हजार कोटीच्या संपत्तीच्या मालक आज चळचळात कापायला लागलेले आहेत. कुणाला? कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या एका प्राध्यापकाला. ही ताकद केवळ माझी नाही, ही ताकद बाळासाहेब आंबेडकरांची ताकद आहे, ही ताकद असदुद्दीन ओवैसी साहेबांची ताकद आहे. म्हणून बंधूंनो, आज आम्ही जी मेहनत घेतो, शेवटी मेहनतीशिवाय काय आपल्याकडे? करोडो रुपये आहेत का आपल्याकडे? शंभर गाड्या आपण फिरू शकतो का एक एका तालुक्यात? लोकांना मटण दारू खाऊ घालू शकतो का? नाही. आणि आपल्याला ते करायचं पण नाही. त्यामुळं आपण मेहनत घेतोय, कारण सदुसष्ट वर्षाचा माझा नेता ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर रात्रीचा दिवस करतायत, संपूर्ण महाराष्ट्र पालथा घालत आहेत, दररोज लाखाच्या सभा करतायत. आज महाराष्ट्रामध्ये जाणता राजा कोणाला म्हणतात मला माहित नाही, परंतु आज लोकशाही व्यवस्थेमधला जाणता राजा कोण असेल तर ते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत याचा मी तुम्हाला. जसं शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना राबवत असताना मुसलमान भावाला सोबत घेतलं, धनगर भावाला सोबत घेतलं, कोळ्याला सोबत घेतलं, मातंगाला सोबत घेतलं, गोल्लेवाराला सोबत घेतलं, मन्नेरवारलूला सोबत घेतलं, सगळ्यांना सोबत घेऊन त्यांनी स्वराज्याची संकल्पना राबवली. आज बाळासाहेब आंबेडकर आणि ओवैसी साहेब देखील लोकशाहीमधल्या स्वराज्याची संकल्पना राबवत आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं जाणते राजे कोण असतील तर हे दोघ वाघ आहेत, हे मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. म्हणून बंधूंनो, जाता जाता मला फक्त तुम्हाला एक विनंती करायची. बाळासाहेब आंबेडकरांचं वय आज सदुसष्ट वर्षाचं झालेलं आहे. आज असदुद्दीन ओवैसी साहेब साठ वर्षाचे झालेले आहेत. पुढच्या इलेक्शनला ओवैसी साहेब पासष्ट वर्षाचे होतील आणि बाळासाहेब आंबेडकर बहात्तर वर्षाचे. आपला नेता थकण्याची आपण वाट बघू नका. या इलेक्शनमध्ये एवढं ताकदीनं मतदान करा की कब्बशी आणि कब्बशी संपूर्ण महाराष्ट्रात झाली पाहिजे, फक्त नांदेड जिल्ह्यात नाही. एका वेळेला अठरा खासदार असलेला एच डी देवगौडा, केंद्रामधली परिस्थिती बदलली आणि ते पंतप्रधान झाले. आज बाळासाहेब आंबेडकरांनी, असदुद्दीन ओवैसी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस उमेदवार उभे केलेले आहेत. त्यातले पंचवीस तीस जरी निवडून आले तर काय सांगता, केंद्रामधली जर परिस्थिती बदलली तर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर भारताचे पंतप्रधान होऊ शकतात. आणि कदाचित बाळासाहेब जर म्हणाले की माझ्या लहान भावाला मी केंद्रामध्ये पाठवतो आणि मी खाली मुख्यमंत्री होतो, तर बाळासाहेब आंबेडकर मुख्यमंत्री होतील आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब भारताचे पंतप्रधान होतील, हे जर आपण समजून घ्या. त्यामुळे असा योग आलेला आहे, आपण प्रचंड मेहनत करू. आपण खूप माझं चांगल्या पद्धतीनं स्वागत केलं. सगळे जी आमची बिलोलीची टीम आहे प्रचंड ताकदीची, उत्साहाची आणि तरुण पोराची टीम आहे. सगळ्या काँग्रेसमध्ये भाजपमध्ये म्हणाले अहो वंचित bahujan अघाडी म्हणजे काट्या पोट्ट्याची टीम आहे. अरे काट्टे पोट्टेच तुम्हाला आता निकाल लागल्यावर कळल, या काट्या पोट्ट्यानेच तुम्हाला पालथं घातलेलं आहे. आणि भीमाचं सरकार, मल्हारीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलेलं आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार.